अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता हा अतिशय पवित्र व सुंदर असा मार्गशीर्ष महिना सुरू आहे. या महिन्यामध्ये आपण जितक्या जास्त होईल तितक्या जास्त माता लक्ष्मीच्या सेवा तर करतच आहोत, पण तुम्हाला देखील माहित आहे माता लक्ष्मी सोबत भगवान विष्णूंची जितकी जास्त सेवा करेल तितकी जास्त माता लक्ष्मी देखील प्रसन्न होत असते. त्यामुळे तुम्हाला देखील माहित आहे भगवान विष्णूंची 1001 नावांपैकी एक नाव येतं ते व्यंकटेश महाराजांचं. त्यामुळे भगवान विष्णूंना व्यंकटेश महाराजांची व्यंकटेश स्तोत्राची सेवा अतिशय प्रिय आहे आणि ही सेवा जर तुम्ही केली तर भगवान विष्णू प्रसन्न होणार आहेत, त्यासोबत माता लक्ष्मी देखील प्रसन्न होणार आहे. गेल्या वर्षी आपण अधिक महिन्यामध्ये ही सेवा केली होती, तुम्हाला देखील माहित आहे. अधिक महिन्यामध्ये भरपूर सेवेकरांनी ही सेवा केली होती, मी देखील केली होती. त्याचा खूप सुंदर अनुभव आला होता, तुमच्यासोबत मी शेअर देखील केला होता. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर अगोदर तो व्हिडिओ पहा. तुम्हाला कॉन्फिडन्स आला तर तुम्ही आवर्जून ही सेवा करायला घ्यायची आहे. 3 रात्रीची सेवा आहे. तशी तर 41 दिवसांची किंवा 21 दिवसांची देखील ही सेवा करतात. 21 दिवसांची एकदा करून पहा, तुम्हाला नक्कीच अनुभव येईल. आणि नसेल शक्य तर तुम्ही 3 दिवसाची तर ही सेवा करायची आहे. आता 3 रात्रीची ही सेवा कशा पद्धतीने करायची आणि ही सेवा रात्री केली जाते आणि रात्री 12ला केली जाते, त्यामुळे भरपूर सेवेकरी घाबरतात ही सेवा करण्यासाठी. पण याच्यामध्ये घाबरण्यासारखं काही देखील नाहीये. तुम्हाला मी सगळं काही इन डिटेल सविस्तर मध्ये सांगणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर आपल्याला व्यंकटेश स्तोत्राची 3 रात्रीची ही सेवा करायची आहे. आणि आता हा मार्गशीर्ष अतिशय पवित्र महिना सुरू आहे. या वर्षात आता हे वर्ष संपणार आहे, पुढचं वर्ष म्हणजे जानेवारी महिना सुरू होणार आहे. त्या अगोदर तुम्ही 3 रात्रीची सेवा करा. कोणत्याही दिवसापासून तुम्ही ही सेवेला सुरुवात करू शकता. अगदी उद्यापासून देखील तुम्ही किंवा आजपासून देखील तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. 3 रात्रीची अशी ही सेवा असणार आहे. तर ही सेवा करण्या अगोदर तुम्हाला संकल्प घ्यावा लागणार आहे. संकल्प कसा घ्यायचा तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला अक्षता घ्यायच्या आहेत, हळदी कुंकू फूल घ्यायचं आहे. थोड्याशा अक्षता ओल्या होतील अशा पद्धतीने ओल्या करायच्या आहेत व तुम्हाला तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं आहे. तुम्ही कशासाठी ही सेवा करत आहात, कोणती सेवा करत आहात, किती दिवसाची करत आहात, तुम्हाला ते बोलायचं आहे. माझं नाव पूजा, गोत्र काश्यप, मी या या कारणासाठी आजपासून 3 रात्रीची व्यंकटेश स्तोत्राची सेवा करणार आहे व या सेवेमध्ये कोणताही खंड पडणार नाही, अखंडित सेवा मी करणार आहे. अशा पद्धतीने संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. अखंडित, कोणताही खंड न पडता, कुठेच जायचं नाही 3 दिवस, ना गावाला ना कुठे ना कुठे. 3 रात्री ही सेवा अखंडित न खंड पडता तुम्हाला कंप्लीट करायचीच आहे. त्यामुळे तुम्ही संकल्प आवर्जून घ्यायचा आहे. सकाळी संकल्प घ्यायचा आहे, सेवा आपल्याला रात्री करायची आहे, त्यामुळे सकाळी संकल्प देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. आता याचे नियम काय? या सेवेला कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करावं लागतं. 3 रात्री तुम्हाला कडकडीत ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कडकडीत मांसाहार वर्ज्य करायचा आहे, कडकडीत परान्न वर्ज्य करायचं आहे, कोणाची निंदा करायची नाही, कोणाबद्दल अपशब्द वापरायचे नाही, तर घरामध्ये भांडण तंटे होतील असं काही वागायचं नाही, कोणाला शिवीगाळ करायचं नाही, मद्यपान धूम्रपान काही देखील करायचं नाही, सगळं वर्ज्य आहे. म्हणजे काम, क्रोध, मत्सर सगळं काही वर्ज्य आहे या सेवेला. त्यामुळे जितकं जास्त होईल तितकं जास्त शांत राहून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा केल्यामुळे तुमचे ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील, नजर दोष असेल, वाईट बाधा असेल, वाईट शक्ती असेल, घरातील निगेटिव्हिटी असेल किंवा एखादं काम तुमचं असेल ते होत नाहीये, दरवेळेस त्याच्यात अडथळे येत आहेत, असे सगळे काम तुमची जी काही काम आहेत ती सगळे मार्गी लागतील व तुम्हाला त्या संकटातून, त्या अडचणीतून मार्ग मिळेल व त्यासोबत साक्षात भगवान विष्णू, साक्षात व्यंकटेश महाराज तुम्हाला दर्शन देतील, तुम्हाला देखील वेगवेगळे संकेताद्वारे व तो आनंद काही वेगळाच असणार आहे. ज्यावेळेस तुम्ही ही सेवा कराल त्यावेळेस तुम्हाला तो अनुभव मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही आवर्जून ही सेवा करून पाहायची आहे. ३ रात्रीची सेवा आणि भरपूर जणांना याचा अनुभव आलेला आहे. आणि भरपूर ठिकाणी असं देखील आहे बघा, पहिला आपल्याला थोडंसं घाबरतो आपण, कारण बघा आता जे काही सांगते ते लक्षपूर्वक ऐका, कारण याच्यात घाबरण्यासारखं काही नाहीये, तुम्हाला मी घाबरवत नाहीये, पण असं देखील आपल्यासोबत होतं, कारण आपल्या घरामध्ये ज्या काही वाईट बाधा आहेत, निगेटिव्हिटी आहे, नकारात्मकता आहे, ते कुठेतरी आपली सेवा खंडित करण्याचा प्रयत्न करत असतात. कारण ही सेवा आपल्याला रात्री बरोबर 12 वाजता सुरुवात करायची असते आणि ज्यावेळेस आपलं पठण सुरू असतं त्यावेळेस काही ना काहीतरी बाधा आपल्यामध्ये आणत असतात. म्हणजे बघा, तुमच्या पाठीमध्ये दुखेल अचानक, तुमच्या पायाला मुंग्या येईल, तुमच्या डोळ्याला अंधार येईल, तुमची बोबडी वळेल किंवा <coughs> तुम्हाला अचानक तुमच्या आजूबाजूला सावली आली, सावली फिरते किंवा कोणीतरी तुमच्या आजूबाजूला आहे असा भास होईल किंवा तुमचा दरवाजा कोणीतरी वाजवेल. अजिबात हलायचं नाही जाग्यावर, जागचं अजिबात हलायचं नाही, काहीही होऊ द्या, कोणीही येऊ द्या. कधी कधी तुम्हाला असं वाटेल की आपल्या आजूबाजूला कोणीतरी आहे, म्हणजे साप वगैरे आहे, त्याचा जो फणा आहे म्हणजे फुसकारा करतो तो व्यवस्थित आपल्याला आवाज येतोय असं देखील जाणवतं, असे देखील भास होतात. पण त्या भासांना बळी पडायचं नाही, घाबरायचं नाही, जागचं हलायचं नाही. एवढं एकच काम करायचं आहे, कारण साक्षात भगवान विष्णू, साक्षात व्यंकटेश महाराज, आपले स्वामी महाराज तिथे उपस्थित असतात व ते काही देखील होऊ देत नाही, कारण ते स्वतः आपली परीक्षा बघत असतात एक प्रकारे. त्यामुळे घाबरायचं नाही. दरवाजाचा आवाज येतो, कधी कधी येतो, आला तरी उठायचं नाही, बाजूला बघायचंच नाही, सावली गेली काही नाही, आपलं फक्त एक एकाग्रता ठेवायची फक्त ते वाचनाकडे, एक मन एकाग्र ठेवून आपलं वाचायचं आहे, पठण करायचं आहे आणि नंतर आपण उठायचं आहे. जोपर्यंत सेवा होत नाही कंप्लीट, 21 मंडळ 21 वेळा पठण होत नाही व्यंकटेश स्तोत्र, तोपर्यंत उठायचं नाही. आता एवढं लक्षात घ्यायचं आहे. आता घाबरवलं नाही तुम्हाला, काही सुद्धा होत नाही. आणि जरी जास्त भीती वाटली तर 2 मिनिटं शांत राहायचं, महाराजांकडे बघायचं, हात जोडून महाराजांना म्हणायचं की महाराज मला खूप भीती वाटत आहे, मला भीती वाटणार नाही असं काहीतरी करा, मला या सगळ्याचा त्रास होतोय, असं महाराजांना विनंती करायची. व महाराज तुम्ही इथे माझ्या शेजारी बसा असं महाराजांना विनंती करायची आणि परत पठण सुरू करायचं आहे. आता त्यासोबत बघा, आता जर तुम्हाला 21 मंडळ करायचे आहेत, 21 मंडळ मोजणार कसे तुम्ही? सगळ्यात सोपी तुम्हाला ट्रिक देते. एका वाटीमध्ये तुम्ही कॉइन्स घ्या, 1 रुपयाचे घ्या, 2 रुपयाचे घ्या, 10 रुपयाचे घ्या, कोणतेही कॉइन असतील असे नाही की 1 तास पाहिजे, 2 तास पाहिजे, कोणतेही 21 कॉईन तुम्हाला घ्यायचे आहेत आणि एक रिकामी वाटी घ्यायची आहे. तुमचं एक मंडल कंप्लीट झालं, एक कॉईन घेऊन तुम्हाला दुसऱ्या वाटीमध्ये टाकायचं आहे. म्हणजे तुमचं लक्ष देखील विचलित होणार नाही, माझे किती झाले, किती पठण केले हे देखील तुम्ही विसरून जाल आणि बरोबर तुमचे 21 मंडल देखील काउंट होऊन जातील. अशा पद्धतीने तुमचं एकाग्रता व्यवस्थित राहून जाईल. ही झाली व्यवस्थित सुंदरपैकी एक ट्रिक आहे तुमची 21 मंडल मोजण्याची. आता बघा, आता संस्कृतमध्ये वाचायचं की प्राकृतमध्ये वाचायचं? बघा, संस्कृतमध्ये वाचलात तर 16 ओव्यांचं हे व्यंकटेश स्तोत्र आहे आणि प्राकृतमध्ये वाचलात तर तुम्हाला 80व्या ओवीपासून पुढे फलश्रुती आहे. म्हणजे 80व्या ओवीपर्यंत तुम्हाला पहिला पठण करायचं आहे 20 वेळा, 20 वेळा 80व्या ओवीपर्यंत पठण करायचं आणि 21व्या वेळेस तुम्हाला ज्या काही सगळ्या ओव्या असतील त्या सगळ्या ओव्या म्हणायच्या आहेत. म्हणजे एक प्रकारे मराठी भाषेमध्ये खूप मोठा आहे. तुम्ही रात्री 12ला बसलात तर सकाळच्या पहाटेच्या 4-4:30 होतात आणि एवढा वेळ तुम्ही बसू शकत असाल तर मराठीमध्ये करा. बघा, मराठीचं जे व्यंकटेश स्तोत्राचं पठण आहे ते करण्यापेक्षा जर तुम्ही संस्कृतमध्ये केलं तर त्याचं फळ द्विगुणित मिळतं असं म्हटलं जातं. आणि संस्कृतमध्ये फक्त 16 ओव्या आहेत. तुम्हाला 8व्या ओवीपर्यंत 20 वेळा बोलायचं आहे व 21व्या वेळेस 1 ते 16 पर्यंत तुम्हाला कंप्लीट बोलायचं आहे. म्हणजे 9व्या ओवीपासून फलश्रुती सुरू होते, त्यामुळे तुम्ही फलश्रुती शेवटीच बोलायची आहे. अशा पद्धतीने 21 मंडळ करायचे आहेत. संस्कृतमध्ये जर केलं तुम्ही तर तुम्हाला बरोबर अर्धा ते अर्धा तास लागतो जास्तीत जास्त. जे नवीन सेवेकरी असतील, ज्यांना पठण करायला हळूहळू त्यांचं पठण आहे, त्यांनी कमीत कमी पाऊण तास पकडा. म्हणजे संस्कृतमध्ये एवढाच वेळ लागतो. फक्त मराठीमध्ये प्राकृतमध्ये खूप वेळ लागतो. मग तुम्हाला जे इझी पडेल तुम्ही ते करायचं आहे. संस्कृतमध्ये तुम्हाला माहित आहे, व्यंकटेशो वासुदेवं प्रद्युम्नोमित विक्रमः जनार्दन पद्मनाभो व्यंकटाचल वासनः सृष्टिकर्ता जगन्नाथो माधवो भक्तवत्सलः. हे संस्कृतमध्ये आहे. तुम्हाला उद्यापासून सेवा करायची ना, तुम्ही आज सारखं सारखं ते पठण करायला घ्या, म्हणजे ऐका, ते श्रवण करा, तुम्हाला लगेच ते तुमच्या तोंडामध्ये बसून जाईल. 1-2 वेळा बोलला तर तुमच्या तोंडामध्ये लगेच ते सगळे शब्द बसून जातात. त्यामुळे संस्कृतमध्ये अतिशय इझी आहे, तुम्ही ते जरी केलं तरी देखील चालणार आहे. आता हे सगळं झालं, कोणतं वाचायचं कोणतं नाही वाचायचं ते तुम्ही स्वतः ठरवायचं आहे. आता नियम अटी सगळं काही तुम्हाला सांगितलेलं आहे. आता पूजा मांडणी कशा पद्धतीने करायची? बघा, पूजा मांडणी करण्यासाठी तुम्हाला पूर्वेकडे तुमचं तोंड होईल अशा पद्धतीने तुम्हाला बसायचं आहे. त्या दिवशी महिलांनी साडी नेसूनच बसायचं आहे. तुम्हाला ज्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल होतं ते ड्रेस घाला. म्हणजे बघा, एक प्रकारे पंजाबी ड्रेस घातला तर ठीक आहे, पण शक्यतो तुम्ही साडी नेसण्याचा प्रयत्न करायचा आहे. हातामध्ये हिरव्या बांगड्या घालायच्या आहेत आणि कुंकू लावून मगच तुम्हाला बसायचं आहे, म्हणजे सोळा शृंगार करूनच बसायचं आहे. पुरुषांनी सोहळं घालून बसायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला रात्री 11:30ला बरोबर तुमची आंघोळ झाली पाहिजे. तुम्हाला डबल आंघोळ करायची आहे. स्वच्छ वस्त्र घालायचे आहेत. पहिले होते ते वस्त्र घालायचे नाही, स्वच्छ वस्त्र परिधान तुम्हाला करायचे आहे. काळ्या रंगाचं कोणतंही वस्त्र तुम्हाला घालायचं नाहीये, स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे आणि बरोबर 12ला तुमच्या तोंडातून उच्चार पडला पाहिजे. त्यासाठी तुम्ही पहिल्या दिवशी लवकर उठा, लवकर आंघोळ करायची आहे. 11लाच आंघोळ करून घ्या, 11 सव्वा अकरा वाजेपर्यंत आंघोळ करून घ्या.
आंघोळ करून आल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करा. जिथे पूजा मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करायची आहे. तिथे थोड्याशा अक्षता हळदी कुंकू टाकायचं आहे. त्याच्यावरती चौरंग ठेवा. चौरंगावरती तुम्हाला निळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. निळा रंग व्यंकटेश महाराजांना अतिशय प्रिय आहे. तुम्हाला बसण्यासाठी देखील निळा आसनच घ्यायचं आहे. निळ्या रंगाचं वस्त्र चौरंगावरती टाकायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला व्यंकटेश महाराजांचा फोटो असेल तर व्यंकटेश महाराजांचा फोटो ठेवायचा आहे, नसेल तर आपल्या स्वामी महाराजांचा फोटो किंवा बाळकृष्णाची मूर्ती जरी ठेवली तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. एक कलश मांडून ठेवा तिथे बाजूला आणि तुम्हाला बाकीचं तुमची जी जपमाळा आहे ती जरी ठेवली तरी देखील चालेल, कारण आपल्याला जप देखील करायचा आहे. आता तुमची आंघोळ वगैरे झाली, पूजा मांडणी झाली, तिथे तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि तुपाचा दिवा तुमची जी काही 21 मंडळाची सेवा आहे ती कंप्लीट होईपर्यंत तुपाचा दिवा विझता कामा नये, याची दक्षता तुम्हाला घ्यायची आहे. त्यामुळे जास्तीचं तूप तुमच्या जवळ घेऊन बसायचं आहे. तूप जसं वाटलं आपल्याला कमी वाटतंय होतंय तर तुम्ही आवर्जून तूप घेऊन बसा आणि एखादी पंती असेल ती सुद्धा त्याच्यात तूप टाकून एखादं वात वगैरे टाकून व्यवस्थित ठेवून द्या. म्हणजे तुम्हाला वाटलं की दिवा प्रज्वलित आहे पण तो काही कारणास्तव विजायला लागलेला आहे तर पट्ट दिशी त्याची अग्नी घेऊन या छोट्या पंतीला लावा तुम्ही. म्हणजे आपली सेवा खंडित होऊन द्यायची नाही, दिवा विझू द्यायचा नाहीये आपल्याला. त्यामुळे तुम्हाला तूप सोबत घेऊन बसायचं आहे, अगरबत्ती धूप प्रज्वलित करायची आहे आणि <coughs> सेवा होईपर्यंत तुपाचा दिवा विझला नाही पाहिजे याची खात्री करून घ्यायची आहे. ही पूजा तुम्हाला 3 दिवस अशीच ठेवायची आहे. 3 रात्री तुम्हाला ही पूजा हलवायची नाही, अशीच ठेवायची आहे. पूजा झाल्यानंतर दिवा आपोआप कधी जेव्हा मालवेल तेव्हा मालवेल, पण पूजा होईपर्यंत तो अखंडितच राहिला पाहिजे याची काळजी तुम्ही स्वतः घ्यायची आहे. नैवेद्य म्हणून पिवळ्या रंगाचा काहीही तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. तिथे मिठाई ठेवा, तुमच्या आवडीने तुम्ही बेसनाचे लाडू काही असेल ते ठेवायचं आहे. पहिल्या दिवशी साखर जरी ठेवली तरी देखील चालेल. नंतर तुम्हाला बरोबर 11:45 वाजता तुम्ही महाराजांची एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायला सुरुवात करायची आहे. गायत्री मंत्राची एक माळ घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा जो बीज मंत्र आहे, जो गायत्री मंत्र आहे, लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र 16-16 वेळा बोलायचा आहे पहिल्या दिवशी. आणि नंतर बरोबर 12 वाजता तुमच्या तोंडातून व्यंकटेश स्तोत्र बाहेर पडलं पाहिजे. बरोबर 12 वाजता व्यंकटेशो वासुदेवम प्रद्युम्नो विक्रमः हे तुमच्या तोंडातून शब्द उच्चार बाहेर पडलेच पाहिजेत बरोबर 12च्या ठोक्याला. अशा पद्धतीने तुम्हाला बरोबर 12 वाजता ही सेवा करायची आहे. तुम्हाला समजलंच असेल. दुसऱ्या दिवशी देखील एक माळ गायत्री मंत्राची, एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची घ्यायची आणि नंतर तुम्हाला सुरुवात करायची आहे. म्हणजे रोज तुम्हाला रात्री सेवा करण्या अगोदर तुम्हाला आंघोळ करून तिथे बसायचंच आहे. या 3 दिवसामध्ये वाचन करताना तुम्हाला ज्या काही वाईट बाधा आहेत, वाईट शक्ती आहेत, तुम्हाला त्रास आणतील, तुमच्या सेवेमध्ये बाधा आणण्याचा प्रयत्न करतील, पण घाबरायचं नाही, जागचं हलायचं नाही व फक्त महाराजांना विनंती करायची आणि तिथे आपण सेवा करायला बसायचं. ज्यावेळेस तुम्ही आसन घेऊन, निळ्या रंगाचं आसन घेऊन तुम्ही बसणार आहात त्यावेळेस तुमच्या बाजूला एक आसन टाकायचं आहे व महाराजांना भगवान विष्णूंना प्रार्थना करायची आहे की तुम्ही देखील इथे बसायचं आहे, त्यांना देखील प्रार्थना करायची आहे, कारण त्यांना ते आसन ठेवायचंच आहे. ते स्वतः येऊन तिथे बसलेले असतात, एवढं लक्षात घ्या. आणि ज्यावेळेस तुम्हाला असं जाणवलं ना आपल्या बाजूला कोणीतरी फेरफटका वगैरे मारते, त्यावेळेस महाराजांना म्हणायचं की महाराज मला खूप भीती वाटते, महाराज तुम्ही स्वतः इथे बसा. त्यावेळेस तुमचा आवाज, तो आवाज देखील बंद होईल. असे भरपूर अनुभव मी ऐकलेले आहेत व स्वतः देखील अनुभवला आहे तो आवाज. त्यामुळे तुम्ही नक्कीच ही 3 रात्रीची सेवा आवर्जून करून बघायचीच आहे. त्याच पद्धतीने बघा तुम्हाला व्यंकटेश महाराज स्वप्नात येऊन दृष्टांत देतील, आपले स्वामी महाराज स्वप्नात येऊन दृष्टांत देतील, किंवा तुम्हाला अजून कोणत्या बघा त्यांना पिवळा रंग अतिशय प्रिय आहे तर हळद तुमच्या घरामध्ये उठलेली दिसेल, काही ना काहीतरी वेगवेगळे स्वप्नातून वगैरे दृष्टांत देतात. त्यामुळे रात्रीचं तुम्ही जितकी जास्त होईल तितकी सेवा करायची आहे. आणि ज्यावेळेस तुमची सगळं 21 मंडळ पठण होईल त्यावेळेस 1-2 आरत्या करायच्या. तुम्हाला आरती करून झाली की गपचूप झोपून जायचं, एवढंच करायचं आहे. बाकीचं कुठे असं जायचं जायचं आता रात्र आहे म्हणजे कुठे जाणार नाही, पण गप्प झोपून जायचं आहे, एवढं तुम्हाला काम करायचं आहे. तिसऱ्या दिवशी पहिले 1-2 दिवस जर त्रास झाला तर तिसऱ्या दिवशी काही त्रास होत नाही. आणि नंतर बघा तिसऱ्या दिवशी तुमची सगळी सेवा कंप्लीट झाल्यानंतर महाराजांना काहीतरी पिवळा मिठाई वगैरे गोडाचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे रात्री. आणि जी काही सेवा आहे ती व्यवस्थित कंटिन्यू करायची आहे आणि झोपून जायचं आहे, एवढंच करायचं आहे. याचं उद्यापन वगैरे असं काही नाहीये. तुम्ही व्यवस्थित ही पूजा मांडणी दुसऱ्या दिवशी उचलू शकता. कलशातील पाणी तुळस सोडून दुसऱ्या कोणत्याही झाडाला टाकू शकता. नारळ आहे तो नारळ तुम्ही तुमच्या जवळपासच्या मंदिरात किंवा केंद्रामध्ये तुम्ही तिथे नेऊन मंदिरामध्ये ठेवू शकता व मूर्ती वगैरे जी आहे ती जागच्या जागेला ठेवून द्यायची आहे. जी काही दक्षिणा तुम्ही ठेवलेली आहे ते किंवा तुम्ही जे कॉइन्स मोजायला घेतले होते, तुमच्या इच्छेने तुम्ही स्वतः काहीतरी देवाची वस्तू आणण्यासाठी खर्च करा किंवा एखाद्या दानपेटीमध्ये जरी टाकले तरी देखील चालणार आहे. अशा पद्धतीने अतिशय साध्या सोप्या पद्धतीने 3 रात्रीची व्यंकटेश महाराजांची व्यंकटेश स्तोत्राची सेवा अतिशय अनुभव सिद्ध व खूप सुंदर सुंदर असे अनुभव आणणारा ही सेवा आहे. त्यामुळे तुम्ही एकदा नक्कीच ही सेवा करून बघा, तुम्हाला त्याचे खूप सुंदर सुंदर नक्कीच अनुभव येतील. अजून तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.